दीपावलीनिमित्त आपल्याला T V, fridge, washing machine, आटाचक्की, gas geyser, पाण्याची मोटर, मोबाईल, गॅस शेगडी यापैकी काहीही घ्यायचे झाल्यास एकतीस वर्षाचा अनुभव असलेले आपल्या सावदा शहरातील प्रियंका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर या ठिकाणी एक वेळ भेट द्या. यांचेकडे सर्व नामांकित कंपनीचे म्हणजे I F B, Bosch, Symphony, Whirlpool, L G चे T V, fridge, washing machine, आटाचक्की, gas geyser, पाण्याची मोटर, मोबाईल, गॅस शेगडी अगदी माफक दरात मिळतील. तसेच प्रत्येक वस्तूवर आकर्षक भेटवस्तूसुद्धा मिळेल. एवढेच नाही बरं, या ठिकाणी टी व्ही खरेदी केल्यास त्यासोबत सायकल अगदी मोफत मिळत आहे. मग चला, आजच आपण भेट देऊ. आमचा पत्ता: प्रियंका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, राणे भंडारी कॉम्प्लेक्स, दुर्गामाता चौक, सावदा. संपर्क: नितीन बेंडाळे, मोबाईल चौऱ्याण्णव बावीस बत्तीस बावीस चोवीस. नकुल नितीन बेंडाळे, मोबाईल सत्याहत्तर पंच्याहत्तर डबल झिरो सत्तावन्न सदोतीस. आमचा पत्ता: प्रियंका इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, राणे भंडारी कॉम्प्लेक्स, दुर्गामाता चौक, सावदा. संपर्क: नितीन बेंडाळे, मोबाईल चौऱ्याण्णव बावीस बत्तीस बावीस चोवीस. नकुल नितीन बेंडाळे, मोबाईल सत्याहत्तर पंच्याहत्तर डबल झिरो सत्तावन्न सदोतीस.